अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपले विषय आहे शुक्रवारी माता लक्ष्मीची सेवा आपल्याला करायची आहे. आपल्याला घरामध्ये धन प्राप्तीसाठी माता लक्ष्मीला काही वस्तू अर्पण केल्याने, त्यांच्या प्रिय वस्तू अर्पण केल्याने अजून तेवढेच आपले कार्य पण पूर्ण होतात आणि माता लक्ष्मीची पण कृपा होते आणि आपले आपल्या घरामध्ये धन पण प्राप्ती होते. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी उच्च कोटीची सेवा आज मी सांगणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. नवीन आला असाल तर एकदा सबस्क्राईब करा. आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर एकदा सबस्क्राईब करून लाईक जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग आपल्याला धनप्राप्तीसाठी, कर्जमुक्तीसाठी, व्यापार वृद्धीसाठी, आपल्या प्रमोशनासाठी आज मी खूप एक विशेष उपाय सांगणार आहे. तुमच्या घरामध्ये सर खूप काही कर्जबाजारी झाले असेल, कर्ज होत बाजारी होत झाला असेल तर अगोदर तर आपण कर्ज घेतानाच शंभर वेळेस विचार करावं की कर्ज ते आपण फेडू शकतो का. आता समजा आता कर्ज घेतलेलंच आहे, ते आपल्याला फिटत नाही, तर ते कर्ज फेडण्यासाठी अजून आपल्याला कर्ज काढावं लागतं. त्याच्यामुळे आपल्याला खूप काही त्रास होतो, मानसिक मानसिक पण त्रास होतो, आर्थिक त्रास होतो. मग त्याच्यामुळे आपलं सगळं जीवन डगमगतं, आपली जिंदगीचं सगळं वातावरण, सगळं जीवनाची दिनचर्या सगळी काही डगमगत असते. मग एकावर एक पडणं, घरामध्ये चिडचिड होणं, त्याच्यामुळे आजार येणं, काही असं विपरीत काही आपल्यासोबत घडत असते. पण आता आपलं कर्जबाजारी झालेलंच आहे, आर्थिक प्रगती सुधारत सुधारत नसेल तर आपल्याला आज काही मी विशेष उपाय सांगणार आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. शुक्रवार हे माता लक्ष्मीला समर्पित दिवस आहे आणि हे प्रत्येक शुक्रवारी आपल्याला करायचं आहे. दर दररोज केला तरी अतिउत्तम. आता दररोज काही कारणाने शक्य नसेल तर तुम्ही प्रत्येक शुक्रवारी, मंगळवारी, अष्टमीला करू शकता. आपल्याला काय करायचं आहे, जर तुम्ही वैभव वैभवलक्ष्मी व्रत करत असाल तरीही पण ही सेवा केली तर अतिउत्तम. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी मातेचं फोटो मूर्ती असेलच, जर ती नसेल तर तुम्ही श्रीयंत्र किंवा कुलदेवीचा टाक असेल तर त्याच्यावरती सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. आपल्याला काय करायचं आहे, सोळा लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्या लवंगा तुटलेले फुटलेले नसावेत, अख्खे फुलांचे लवंगा असावेत. त्या लवंगा एका वाटीमध्ये सोळा लवंगा मोजून असे घेऊन टाकायचे आहेत. ते लवंगा घेऊन आपल्याला श्री महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. महालक्ष लक्ष्मी अष्टकम म्हणजे आठ श्लोकाचं आहे आणि जे काही आपल्याला फलश्रुती आहे ते सोळाव्या वेळेस म्हणायचं आहे आणि पंधरा वेळेस आपल्याला आठ श्लोकापर्यंतच म्हणायचं आहे.
पहिला श्लोक आहे बघा, नमस्ते नमस्तुते महामाये श्रीपीठे सुजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. आणि शेवट आपल्याला जगस्थिते जगन्माता महालक्ष्मी नमस्तुते हा इथपर्यंत आपल्याला म्हणायचं आहे. श्वेतांबर देवी नालांकर भूषिते जगस्थिते जगन्माता महालक्ष्मी नमस्तुते इथपर्यंत आपल्याला म्हणायचं आहे आठ श्लोकापर्यंत. आणि पंधरा वेळेस, सोळाव्या वेळेस आपल्याला हे खालचे फलश्रुती म्हणायचे आहेत. तर आपल्याला हे असं एक लवंग आपल्या हातात घ्यायचे आहे. हातात घेऊन आपल्याला हा लक्ष्मी अष्टकम म्हणायचा आहे. आणि ते लक्ष्मी अष्टकम म्हणणं झाल्याच्या नंतर ते लवंग आपल्या लक्ष्मी मातेच्या चरणापाशी अर्पण करून द्यायचं आहे. अशाच प्रकारे आपल्याला सोळा वेळेस लवंग एक एक घ्यायचं आहे, एक वेळेस म्हणायचं आहे, लक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि लक्ष्मी मातेला अर्पण करायचे आहेत. मग आता हे सोळा वेळेस पूर्ण झाल्यानंतर आता मग त्या लवंगाचं काय करावं, तर रात्रभर असू द्यायचं. दुसऱ्या दिवशी शनिवारी ते लवंगा आपल्याला उचलून घ्यायचे आहेत आणि एका पंतीमध्ये दोन कापराचे वड्या घ्यायच्या आहेत. त्याच्यात एखादी लवंग लवंग तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता आणि एखादी दोन लवंग तुम्ही तुमच्या पर्समध्ये माता लक्ष्मीचा आशीर्वाद म्हणून तुम्ही ठेवू शकता. आणि बाकीच्या जे लवंगा सगळे एकत्र करायचे आहेत आणि दोन कापराचे वड्या घ्यायचे आहेत आणि त्या लवंगा प्रज्वलित करून माता लक्ष्मीला ओवाळायचं आहे. माता लक्ष्मी त्या लवंगाच्या वासाने माता लक्ष्मी प्रसन्न होते. माता लक्ष्मीला अतिप्रिय आहे लवंग. सगळ्यात प्रिय कोणती वस्तू माता लक्ष्मीला आहे तर त्या लवंगा आहेत. लवंग आणि विलायची ह्या वस्तू माता लक्ष्मीला खूप प्रिय आहेत. बघा, आपण नवरात्रीमध्ये लक्ष्मी मातेची पूजा आपण करत असतो तेव्हा तांबूल विडा आपण अर्पण करत असतो. तर तांबूल विड्यामध्ये ह्या वस्तू आवर्जून घातल्या जातात. लवंगा, विलायची, सुपारी ह्या माता लक्ष्मीच्या प्रिय वस्तू आहेत. म्हणून लवंगा जरा माता लक्ष्मीला अर्पण केल्याने माता लक्ष्मी लवकर प्रसन्न होते आणि मग ते लवंगा माता लक्ष्मीला अर्पण करायचे आहे. आणि दररोज ही सेवा तुम्ही केला तरी अतिउत्तम. जर दररोज करणं शक्य नसेल तर तुम्ही प्रत्येक शुक्रवारी मंगळवारी ही सेवा करा. बघा, तुमच्या घरामध्ये धनप्राप्ती व्हायला मदत होईल आणि माता लक्ष्मीचं कृपा आशीर्वाद तुमच्यावरती राहील. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये धनप्राप्ती व्हावं, घरामध्ये सगळे गुणागोविंदानं नांदावं, घरामध्ये सगळे एकमेकांना प्रेमानं राहावं आणि आपल्या घरामध्ये कुणाची नजरबाधा होऊ नये, नकारात्मकता राहू नये, कोणी करणीबाधा करू नये, घरामध्ये कोणाची वाईट नजर पडू नये, आपलं सगळं मुलाबाळा बाळांचं चांगलं व्हावं हे सगळ्या परिवाराला वाटतं, सगळ्या आईला वाटतं. पण काही कारणाने जर घरामध्ये खूप काही नकारात्मकता असेल आणि काही वास्तुदोष असल्यामुळे सुद्धा काही नकारात्मकता घरामध्ये ऊर्जा निर्माण होत असते, तर त्या नकारात्मकता ऊर्जाचा नाश होण्यासाठी आपल्याला रोज देवीजवळ संध्याकाळी दिवा लागण्याच्या वेळेस हा एक दिवा लावायचा आहे. आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे, पंतीचा घ्या किंवा तुम्ही मातीचा घ्या. तो नेहमी दिवा लावतो देवाजवळ, तो दिवा आपल्याला घ्यायचा नाही, तो दिवा तेवतच राहू द्यायचा आहे. असा एक दुसरा दिवा आपल्याला घ्यायचा आहे. तुम्ही पंतीचं घेऊ शकता किंवा तुम्ही तुमच्याकडे पितळाचं असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामध्ये आपल्याला कापूर घ्यायचा आहे, दोन वड्या कापूर घ्यायचा आहे, दोन लवंगा, दोन विलायची, थोडीशी काळे पिवळी मोहरी, लवंगा, विलायची, पिवळी मोहरी आणि कापूर हे सगळं एकत्र करायचं आहे. एकत्र करून आपल्या देवघरासमोर बसायचं आहे आणि ते प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित झाल्यानंतर तो दिवा घेऊन एका प्लेटमध्ये तो दिवा घ्यायचा आहे आणि पूर्ण आपल्या देव देवघरामध्ये देवाला ओवाळायचं आहे. ओवाळताना आपल्याला काय म्हणायचं आहे? शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते असं म्हणून ओवाळायचं आहे. आणि कर्प कर्पूर गौरम करुणावतारम संसारसारम भुजगेंद्रहारम सदां वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि ह्या मंत्राचं जप पण आपल्याला करायचं आहे. ते दीप आहे ना, आपले काही शत्रुबुद्धी विनाशाय म्हणून आपल्या शत्रूची सगळी काही बुद्धी विनाश व्हावं म्हणून ते दिवा आपण देवाला ओवाळत असतो. आणि क कर्पूर आहे, कर्पूर गौरम करुणा अवतारम ते म्हणूनच पूर्ण देवाला हा दिवा ओवाळून घ्यायचा आहे. ओवाळणं झाल्यावर आपल्या सगळ्या घरामध्ये ओवाळून घ्यायचं आहे. ते आणून मुख्य दरवाजावर किंवा आपल्या देवघरासमोर आणून तो दिवा ठेवायचा आहे. मग बसायचं आहे, माता लक्ष्मीजवळ समोर देवाजवळ बसायचं आहे. आपल्याला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचा सोळा वेळेस जप करायचा आहे. माता लक्ष्मीचं ग गायत्री मंत्र, महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात ह्याचं सोळा वेळेस मंत्र जप करायचा आहे. आणि विष्णू गायत्री मंत्र ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात ह्या मंत्राचं सोळा वेळेस आपल्याला जप करायचं आहे. तसेच कुबेराचं मंत्र ओम वैश्वनाय स्वाहा ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः ह्या मंत्राचा आपल्याला अकरा वेळेस अशा प्रकारे संध्याकाळी दिवा लावून हे मंत्र जप करायचं आहे. आपल्या घरामध्ये धनप्राप्ती होईल. तर ही माहिती कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.